कुटुंब परिवार आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलो. खूप म्हणजे खूप आनंद झाला. केदारनाथला खरंच जाण्याचा योग कधी मिळेल सांगता येत नाही, पण आज इथं केदारनाथ खरंच अवतरले असं वाटलं आणि मनस्वी खरंच खूप आनंद झाला.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गणेशोत्सव 2024 निमित्त भव्य केदारनाथ देखाव्याला पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून अतिशय भक्तिमय वातावरणात शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविक या देखाव्याचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या नियोजनबद्ध आयोजनाचं कौतुक करत आहेत. तसेच आलेल्या भाविकांनी साक्षात केदारनाथ मंदिराचं दर्शन घडविल्याची भावना व्यक्त करत समर्थ प्रतिष्ठानचे आभार मानले आहेत.
अतिशय सुंदर असा हा केदारनाथचा दर्शन आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि समर्थ प्रतिष्ठानच्या या उपक्रमामध्ये आम्हाला केदारनाथला कधी अजून योग आलेला नाहीये, पण यांच्यामुळे आम्हाला खरंच शिर्डीमध्ये केदारनाथ अवतरले आणि त्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे आणि ते पण सहकुटुंब सहपरिवार आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलो. खूप म्हणजे खूप आनंद झाला. केदारनाथला खरंच जाण्याचा योग कधी मिळेल सांगता येत नाही, पण आज इथं केदारनाथ खरंच अवतरले असं वाटलं आणि मनस्वी खरंच खूप आनंद झाला. मंडळाचं नियोजन इतकं छान वाटलं की आल्या आल्या मोठा नंदी आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही फोटोत बघितलं केदारनाथ, व्हिडिओत बघितलं, त्याप्रमाणे आल्या आल्या नंदी दिसला. आतमध्ये गेल्यावर त्यांनी एकदम असं जसं तिथं केदारनाथला थंडी असते तर त्याप्रमाणे एकदम असं गारवा आणि एकदम छान असं मध्ये गेल्या गेल्या असं थंड वातावरण वाटलं, जसं केदारनाथला असं त्याचप्रमाणे वाटलं. बरंच आम्ही न्यूजमध्ये वगैरे बघितलंय, त्याप्रमाणे इथं खरंच थंडावा असा आतमध्ये खूप जाणवलं आणि महादेवाची जी पिंड आहे ती एकदम हुबेहूब त्याच पद्धतीने केलेली आहे आणि आल्यानंतर एकदम त्या पद्धतीने अंगारा हे लावणं खूप छान वाटलं, अतिशय आनंद वाटला खरं. की आज या केदारनाथला दर्शनाला आलो, त्याबद्दल आमच्या सहकुटुंब, जोरी परिवार व आमचे मित्र श्री जगताप परिवार यांच्या वतीनं समर्थ प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो आणि आम्हाला एवढं छान दर्शन घडवलं त्याबद्दल खरंच धन्यवाद.
छान वाटलं आम्हाला. डेकोरेशन पण खूप छान केलेले आहे शिर्डीमध्ये. खूप छान वाटलं आम्हाला. केदारनाथला गेल्यासारखंच वाटलं. छान वाटलं आम्हाला, खूप छान वाटलं. असं वाटतं केदारनाथलाच गेलो आम्ही.
भगवान की जय! महादेव! चांगलं वाटलं आम्हाला. आम्हाला असं वाटलं आम्ही केदारनाथ मध्येच आहे. चांगलं नियोजन केलेलं आहे तुम्ही. आतमध्ये गेलं, मन शांत झालेलं आहे, देवाचं दर्शन झालेलं आहे. चांगलं वाटतंय, वाटतंय, चांगलं वाटतंय. आतमध्ये गेलेले गार वाटतंय, असं वाटतंय मन शांत झालेलं आहे आणि चांगले नियोजन लावले तुम्ही.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.